Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
नमस्कार, मी नितीन वायदंडे, Updateइंडियाtv मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. इस्लामपूर शहरामध्ये गेली कित्येक वर्ष आई फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सुंदर असे सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले जात असतात आणि हे सुंदर उपक्रम राबवण्यासाठी जे हात अ, त्या ठिकाणी मदतीला येतात अशा काही ताई अ, ज्या आई फाउंडेशनच्या कार्यकर्ता आहेत त्या आपल्या बरोबर आहेत. अ, ताई, आपलं सर्वांचं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज आई फाउंडेशनची अ, अ, सामाजिक उपक्रम राबवणारी एक संस्था या इस्लामपूरमध्ये आहे, तर नक्की काय आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी मानसी साळुंखे. मी गेले कित्येक वर्ष आई फाउंडेशन बरोबर काम करते आहे आणि विक्रमसिंह दादा घाटगे आणि राजनंदिनी वहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध अ, सामाजिक उपक्रम घेत असतो आणि समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा आमचा उद्देश आहे. अ, त्या त्याच्यानुसार आम्ही हे का- उपक्रम राबवत असतो.
बरं, मला सांगा अं, की आज अनेक उपक्रम राबवले जात असतात, मग असा एखादा उपक्रम आहे की तुम्हाला तो खूपच छान असा आवडलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अं, सहभागी व्हायला आवडतं, असा कुठला उपक्रम आहे?
नमस्कार, मी कविता गावडे. अं, नवरात्री नवरात्री हा सण महिलांसाठी खूप महत्वाचा. नऊ दिवस त्यांचे उपवास असतात. मग नवरात्रीमध्ये आम्ही महाआरतीचं नियोजन करतो आमच्या आई फाउंडेशन तर्फे. तर नऊ दिवस नऊ दिवस आम्ही महाआरती घेतो. वेगवेगळ्या महिला, नऊ दिवस आम्ही वेगवेगळ्या महिला वेगवेगळ्या कलरच्या साड्या नेसून आम्ही महाआरतीचं नियोजन करतो. हा एक सगळ्यात आनंदाचा क्षण महिलांच्यासाठी.
आता मला सांगा, आई फाउंडेशन ही महिलांना एक वेगळ्या स्वरूपात वेगवेगळ्या पद्धतीने आनंद द्यायचं काम करत असतात. अं, तुम्हाला काय वाटतं की नक्की महिलांना खूप छान असा एन्जॉय किंवा आनंद कशामध्ये भेटतो?
नमस्कार, मी संजना पतंगे. अ, तर आई फाउंडेशनचे वेगवेगळे उपक्रम आहेतच, पण सगळ्यात म- जास्त मोठा असा दिव्य होणारा आमचा ती गौरी गणपती सजावट स्पर्धा आणि त्याचबरोबर खेळ पैठणीचाही कार्यक्रम आम्ही वर्षातून एकदा तरी आमचा हा कार्यक्रम होतो. तर ह्याच्यामध्ये गौरी गणपती सजावट स्पर्धा आम्ही म्हणजे उद्देश आमचा असा आहे की आता महिला फक्त चूल आणि मूल यापर्यंत लिमिटेड नाही राहिली पाहिजे, ती कुठं तिच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे, तिला एखादं स्टेज मिळाला पाहिजे. आणि कसं होते, महिला प्रत्येक महिला ही बाहेर घरातून येऊ शकत नाही, प्रत्येकाचं काहीतरी अ, कारण असतं. तर हेच आम्ही ओळखून अ, गौरी गणपती सजावट स्पर्धा घेतली. त्यानुसार त्यांच्या त्यांच्या जे काही त्यांचे विचार आहेत ते त्या सजावटीमध्ये मांडतात आणि त्यांच्या त्या कला कलागुणांना एक नवीन एक वाव मिळतो आणि त्यातून त्यांना आनंद मिळतो. आणि अशा भरपूर महिला आमच्या स्पर्धेमध्ये ह्या सहभाग होतात. तुम्हाला मागच्या वर्षीचा रेकॉर्ड सांगायचं झालं तर जवळपास चार हजार महिलाचा कार्यक्रम असा दिव्य भव्य झाला आणि अ, स्पर्धक जे होते तेही खूप खुश होते आणि त्यांना आम्ही खूप छान असा सन्मानही केला. त्यामुळे आई फाउंडेशनच्या सर्व महिलांचा जो आशीर्वाद आहे, जो आनंद आहे, त्यातच आम्हाला खरं तर समाधान आहे.
आता मॅडमनी बोलले की आई फाउंडेशन वेगवेगळे उपक्रम करत असतात, तर अं, आई फाउंडेशन सामाजिक उपक्रम करत असताना एखादा असे एखादा उपक्रम आहे का की तिथं खरोखर माणुसकीची गरज होती आणि ती आई फाउंडेशननं पूर्ण केली आहे, असा कोणता उपक्रम आहे?
आमच्या परिसर आई आई फाउंडेशनचे हे कार्य आहे ते इस्लामपूर पुरतं मर्यादित आहे, पण आमच्या परिसरामध्ये खूप प्रतिभावान खेळाडू ज्यांच्या
करूनच सांगा.
कोरोना
तुम्ही आता सांगितलं की आई फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे उप- उपक्रम राबवले जातात, त्यामध्ये सामाजिक असतील, धार्मिक असतील, परंतु असा एखादा उपक्रम आहे का की जिथं तुम्हाला अं, म्हणजे तुमची समाजाला गरज आहे, माणुसकीचं नातं असेल किंवा विविध कुठले, तर असा एखादा उपक्रम आहे का की तो तुम्ही पूर्ण केलेला आहे समाजासाठी?
हम्म. आता आपण बघितलंच होतं, कोरोना काळामध्ये पूर्ण देश बंद होता आणि सगळीकडे सगळंच बंद होतं. त्या काळात काही गरजू कुटुंब होती ज्यांच्यात कोण कमवत नव्हतं किंवा बाहेर जाता येत नव्हतं. त्यावेळेस फक्त एका फोनवर आम्ही त्यांच्या घरात जे काही सामान असेल, किराणा सामान, आर्थिक मदत, औषधं, एक एक ठिकाणी तर आम्ही ऑक्सिजनचे सिलेंडर सुद्धा पोहोच केलेले आहेत. अशा दृष्टीनं त्या मुला त्या माणसांशी आम्ही जवळकीच एक कुटुंब म्हणून आम्ही त्यांची काळजी घेतली आणि त्यांचे आशीर्वाद आई फाउंडेशनच्या सगळ्या सदस्यांना लाभले आणि ते आज आजही आमच्याशी ते संबंध ठेवून आहेत चांगल्या प्रकारे आणि आम्ही त्यांना आजही मदत करतो आणि हा आनंद आम्हाला सगळ्यांनाच खूप म्हणजे प्रेरणा देऊन जातो.
अं, तुम्ही सांगाल का असा एखादा उपक्रम की जे तुम्ही अतिशय अं, समाजाला गरज होती आणि तिथं तुम्ही धावून गेलाय असं कुठला?
आता ताईंनी सांगितलं कोरोनाच्या काळात, तसंच आम्ही पूरग्रस्तांना सुद्धा खूप मदत केली की पूर नदीला पाणी आल्यामुळे प्रत्येक घरात पाणी घुसलेलं. मग खेड्यातली लोक सगळी नदीकाठची इस्लामपूरमध्ये येऊन बऱ्याच ठिकाणी राहिलेली. मग त्यांना जेवणाची सोय म्हणा, औषध उपचार काही भेटत नव्हते. शासन तिथं पोहोचायच्या अगोदरच आमची मदत तिथं झाली. आम्ही आमच्या भागातल्या सगळ्या महिलांकडून भाकरी गोळा करून गरम गरम जेवण त्या पूरग्रस्तांसाठी आम्ही तिथपर्यंत पोहोचवले.
तर अं, आता हे सर्व उपक्रम तुम्ही अं, बऱ्यापैकी म्हणजे अं, अतिशय सुंदर असं समाजाला गरज असणारे उपक्रम राबवले. आता इथून पुढं अं, काय नियोजन आहे?
अ, तर आता उपक्रम आम्ही राबवतच आहे, दरवर्षी राबवतोय. खरं ह्या वर्षी आपण काहीतरी नवीन करूया. आता कसं आहे की श्रावण सुरू आहे. श्रावण म्हटलं की महिलांचा कसा एक आत्म भावनिक एक संबंध असतो की सणवार आपले सुरू होतात. तर ह्याच्यामध्ये आम्ही एक नवीन अ, ह्या वर्षी केले की अ, श्रावण महोत्सव असा आम्ही एक कन्सेप्ट घेतला. त्यामध्ये आम्ही घरोघरी प्रत्येक महिलेला आमंत्रण दिलंय. अ, आम्ही शुक्रवारचा आपला जो सण असतो, शुक्रवारी श्रावण शुक्रवार असतो, तर आपण घरी घालतो, महिलांना सवासीन घालतो. तर आम्ही प्रत्येक भागातल्या प्रत्येक घरातल्या महिलेला आम्ही आमंत्रण दिले आणि त्यांना अ, सवासीन घालणार आहोत. त्याला आम्ही अ, पंगत म्हणतो आपली सौभाग्यवतींची पंगत, तर ती घातली. आणि त्यामुळे कसं होणार आहे की घरी तर आपण घालतो, पण सगळ्या महिला सौभाग्यवती सगळ्या एकत्र येऊन एका ठिकाणी जेवणं आणि हे चांगलं काम आमच्याकडून आपल्या आई फाउंडेशन मार्फत होणार आहे आणि त्याचा शुभाशीर्वाद लाभणार आहे आणि ते खरोखर खूप चांगलं आणि खूप आनंदीदायक आहे असं आम्हाला वाटतं.
आज आपण पाहतोय की सर्व ताईंनी अतिशय सुंदर अशी माहिती आई फाउंडेशन बद्दल दिलेली आहे. विक्रमसिंह घाडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व चालत असतं. मगाशी तुम्ही एक शब्द सांगितला की चषक घेतला जातो कोणता तरी खेळाडूंचा, त्या चषकाचा नक्की उद्देश काय आहे, कोणता चषक घेतला जातो?
हा, आम्ही इथे के एन पी चषक हँडबॉल साठी घेतो. म्हणजे का तर आई फाउंडेशनचं कार्य हे इस्लामपूर पुरतं मर्यादित आहे, पण इथं बरेच खेळाडू आहेत की त्यांच्या त्यांच्यामध्ये सामर्थ्य आहे पुढे जाण्याचं, स्टेट लेवलला, नॅशनल लेवलला, तर त्यांना कुठेतरी पुढे जाण्याची संधी मिळावी यासाठी मी हा चषक भरवतो. आणि बऱ्यापैकी त्या खेळाडूंनी याचा लाभ घेऊन काही मुलं स्टेट लेवलला, नॅशनल लेवलला गेलेली आहेत आणि त्यांना शासकीय नोकरी उपलब्ध होऊन ते स्वतःच्या पायावर आज उभे आहेत. हे आम्हाला मानसिक समाधान खूप मिळालं.
नमस्कार. तर उद्या आपल्या आई फाउंडेशन तर्फे घेण्यात येणाऱ्या श्रावणी महोत्सवामध्ये सर्व माता भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी सर्वांना मी विनंती करते आहे. धन्यवाद.
तर आपण पाहिलं आज या ठिकाणी आई फाउंडेशनच्या सर्व सक्रिय कार्यकर्ता आपल्या बरोबर होत्या आज चॅनलवरती. त्यांनी आपल्या आई फाउंडेशनच्या माध्यमातून होणाऱ्या सर्व सामाजिक, धार्मिक आणि अतिशय म्हणजे मानवतेचा धर्म कसा पाळावा हे सांगण्याचं काम या ठिकाणी या सर्व माता भगिनींनी केलेलं आहे. अतिशय सुंदर अशी सविस्तर माहिती आई फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी केल्या जाणाऱ्या कामांची दिली. याचे संस्थापक अध्यक्ष विक्रमसिंहजी घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली हे चालत असलेलं काम या ठिकाणी पूर्ण, मग त्याच्यामध्ये पूरग्रस्तांना मदत असू द्या, कोरोना काळातील मदत असो किंवा माता भगिनींच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी घेण्यात आलेली स्पर्धा, गौरी गणपती स्पर्धा असू द्या, अशा विविध टप्प्यावरती काम करणारी ही संस्था आज एक त्यांनी सांगितलं की हे आमचं फाउंडेशन नाही तर एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाची वेगवेगळी जबाबदारी सर्व व्यवस्थित उचलतात आणि समाजाबद्दल असणारी जबाबदारी कायम हे जपण्याचं काम आज आई फाउंडेशनच्या वतीने केलं जात आहे. आणि त्यांनी पुढे उद्याचा जो त्यांचा श्रावणी महोत्सव आहे आणि श्रावणी महोत्सवाच्या अंतर्गत त्यांनी सुहासिनी ज्या ताई आहेत त्यांच्यासाठी पंगतीचं नियोजन केलेलं आहे आणि त्यांनी तुम्हाला आवाहन केलेलं आहे की सर्वांनी उपस्थित राहावे. मी चॅनलच्या वतीने देखील आपल्याला विनंती करतो की या सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं आणि ही जी त्यांची सेवा करण्याची वृत्ती आहे त्याला कुठेतरी प्रोत्साहन मिळावं म्हणून सर्वांनी सहभागी व्हावं ही विनंती. नमस्ते.